Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या आपला हक्काचा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. माघ पौर्णिमानिमित्त धम्म प्रवचन संपन्न. भारतीय बौद्ध महासभा शाखा ऐरोली शहर, बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक सातशे ब्याण्णव आणि जेतवन सामाजिक संस्था ऐरोली नगर यांच्या संयुक्त विद्यमानाने माघ पौर्णिमेनिमित्त धम्म प्रवचनाचा कार्यक्रम आणि भारतीय बौद्ध महासभा नवी मुंबई जिल्हा नवनिर्वाचित कार्यकारिणीचा जाहीर सत्कार करण्यात आला. बुधवार दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता जेतवन बुद्धविहार ऐरोली सेक्टर तीन येथे आयोजन करण्यात आला होता. प्रवचनकार सारंग जाधव, बौद्धाचार्य, भारतीय बौद्ध महासभा, माघ पौर्णिमेचे महत्व या विषयावर बोलले. धम्मदान व खीरदान सिद्धार्थ शिरसाळे, अध्यक्ष ऐरोली शहर भारतीय बौद्ध महासभा यांनी केला. या कार्यक्रमास ऐरोली नगरातील अनेक मान्यवर व्यक्ती उपस्थित होते. सुरुवातीला भारतीय बौद्ध महासभा नवी मुंबई जिल्हा नवनिर्वाचित कार्यकारिणीचा सत्कार करण्यात आला. त्यात प्रामुख्याने जिल्हा अध्यक्ष नामदेव जगताप, महासचिव विकास सोनवणे, कोषाध्यक्ष प्रकाश माने व विशेष सत्कार भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य संघटक कोकण विभाग जयवंत लवांडे यांच्या करण्यात आला. त्यांनी बोलताना सदर कार्यक्रमास शुभेच्छाही दिल्या. त्यानंतर प्रवचनकारांनी अतिशय सुंदर पद्धतीने प्रवचन सादर केले. शेवटी अनिल कुमार सकपाळ यांनी धम्मगीत सादर केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हे सिद्धार्थ शिरसाळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट विलास लोखंडे यांनी केले. पाहुयात यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण नवी मुंबईच्या ऐरोलीमध्ये आहोत आणि या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा, बौद्धजन पंचायत समिती आणि त्याचबरोबर जेतवन सामाजिक संस्था या संयुक्त तिन्ही संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी बाराही महिने वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत असतात. त्याचबरोबर आज पौर्णिमा आहे, त्यानिमित्तानं देखील या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेले आहेत आणि त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे नवी मुंबईचे नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं देखील या ठिकाणी सत्कार समारंभ ठेवले ठेवण्यात आलेला आहे. आपल्याबरोबर आज जे प्रवचनकार आहेत सारंग जाधव गुरुजी आहेत, त्यांच्याशी बोलूयात. एकंदरीत बाराही महिने या विहारामध्ये प्रवचन घेत असतात. आज देखील पौर्णिमानिमित्त प्रवचन घेतलेलं आहे, काय सांगणार आहात?
तर आमची भारतीय बौद्ध महासभा शाखा ऐरोली या शाखेचे अध्यक्ष आदरणीय सिद्धार्थ शिरसाळे गुरुजी यांच्या आणि तिन्ही संस्थेच्या वतीने या ठिकाणी सर्व कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने व सर्व जयंती असो, महापुरुषांची जयंती असो, भिक्खू संघांचं ट्रेनिंग असो, भिक्खू संघाचं ट्रेनिंग असलं तरी त्या ठिकाणी या सर्व भिक्खू संघांनी या ठिकाणी येऊन भोजनदान देणे, दान करण्यात येते. आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमच्या संस्थेचे जेही जेवढे सभासद असेल ते सर्व सभासद या ठिकाणी दान देऊन शारीरिक तन मन धनाने काम करतात या ठिकाणी. म्हणून या शाखेचा, या कार्यकारी मंडळांचा आम्हाला खूप अभिमान आहे. सर्वांना या ठिकाणी दुजाभाव दिल्याने सर्वांना एक साथ चलो रे ही असं आम्ही या ठिकाणी कार्य करत असतो. म्हणून आमच्या शाखेची दखल आमचे लवांडे गुरुजी आताच त्यांनी सांगितलेली आहे की भीमराव साहेबांनी पण आमच्या शाखेची दखल घेतलेली आहे की या शाखेचं काम उत्तम प्रकारे चालतं. एवढंच मी या ठिकाणी बोलू शकतो आणि माझे दोन शब्द संपूर्ण.
खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्याचे संघटक म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे आणि त्याचबरोबर कोकण विभागाचे देखील ते बघतायत जयवंत लवांडे गुरुजी आणि माजी नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष होते. गुरुजी, एकंदरीत तुम्ही आज नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष होतात आणि एक महाराष्ट्र राज्यावरती तुम्हाला काम करण्यासाठी मिळत आहे, काय सांगणार आहात?
खऱ्या अर्थाने नवी मुंबई जिल्ह्यानं खऱ्याकडे एवढं ओतप्रोत प्रेम दिलेलं आहे मला. जवळजवळ सहा वर्ष, जवळजवळ सप्टेंबर अठराला मी चार्ज दिला होता आमच्या संस्थेने, आमचा पदभार दिला होता, जिल्ह्याची जबाबदारी दिली होती आणि ती जबाबदारी खऱ्या अर्थाने मी जवळजवळ सहा वर्ष झाले ती पेललेली आहे. आणि खूप काय म्हणजे प्रतिसाद नवी मुंबई जिल्ह्यामधून मला मिळाला आहे, आपल्या उपासक उपासिकांचा, पदाधिकाऱ्यांचा, शाखेंचा, आणि कुठल्याही प्रकारचा मला अडीअडचण नाही आली याच्यामध्ये. त्याच्यामुळे खूप बरं वाटतं आणि त्याचीच मला खूप प्र चांगल्या प्रकारे काम केलं, त्याचीच मला पोच पावते म्हणून की काय की मला आमच्या वरच्या पदाधिकाऱ्याने जे महाराष्ट्र केंद्र त्यांनी मला बढती दिलेली आहे, महाराष्ट्र संघटक म्हणून दिली आहे आणि संपूर्ण एक जिल्हा तू असा व्यवस्थित सांभाळला तुम्ही लोकांनी माझे जिल्हा अध्यक्ष म्हणून की त्याला तुला आता जवळजवळ सहा जिल्हे तुम्हाला सहा सात जिल्हे माझ्या हातात दिलेले आणि त्यांनी सांगितलं आता त्याच्यापुढे तू तुम्ही या संपूर्ण जिल्ह्याची काळजी घ्यायची. तर ही जबाबदारी देखील मी चांगल्या प्रकारे म्हणजे पेलण्याची पुरेपूर प्रयत्न करणार आहे. त्यांचा विश्वास जो आहे त्या विश्वासाला तडा मी जाऊ देणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि मला देखील त्यांनी माझा विश्वास आणि म्हणजे जे पदभार दिला ते तो देखील मी चांगल्या प्रकारे सांभाळेल. पुन्हा मी खऱ्या अर्थाने जेतवन बुद्धविहार आणि नवी मुंबई जिल्ह्यात सर्व सर्व उपासक उपासिका आणि शाखांचे मी फार आभार आहे. आणि कधीही मी नवी मुंबई जिल्ह्यामध्ये नवीन कमिटी स्थापन झालेली आहे त्याला ते साहजिकच आहे कोकण विभागामध्ये मोडते नवी मुंबई जिल्हा, त्या माझ्या म्हणजे थोड्याफार माझं त्याच्यावर लक्ष असणंच आहे, तर त्यांच्या देखील त्याच्यावर मी लक्ष असणार. ते माझ्याही पेक्षा जास्तीत जास्त कसं का वेगवान जिल्हा पुढे जाईल त्याच्याकडे माझं लक्ष असणार आहे. बस एवढंच मला सांगायचं आहे. बस, धन्यवाद. जय भीम.
खूप खूप धन्यवाद. तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप सारे शुभेच्छा आपल्या चॅनलतर्फे. आणि त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे नवनिर्वाचित नवी मुंबईचे जिल्हा अध्यक्ष म्हणून नामदेव जगताप गुरुजी आपल्याबरोबर आहेत. नुकताच नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष म्हणून भारतीय बौद्ध महासभेने तुम्हाला निवड केलेली आहे, काय सांगणार आहात?
खरं तर भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्राचे अध्यक्ष यू जी बोराडे गुरुजी यांनी जे आमच्यावर जे आम्हाला निवड केली सर्वांची कार्य करण्याची आणि खरोखर या महाराष्ट्राचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी जे आम्हाला मान्यता प्रमाणपत्र देऊन आणि आज आम्हाला जी कार्य करायची ऊर्जा दिलेली आहे त्यांनी, आणि नक्कीच जसं अगोदरच्या याच्यामध्ये जे कार्य झालं अतिशय चांगलं कार्य झालं या भारतीय बौद्ध महासभेचं, आणि त्याच्याच त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही आम्ही हे कार्य पुढे नेऊन अतिशय चांगल्या प्रकारे हे कार्य आम्ही चांगलं करू आणि अशी मी त्यांना इथे ग्वाही देतो आणि एवढंच बोलून मग थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर एक तरुण नवी मुंबईमधले भारतीय बौद्ध महासभेचेच नवी मुंबई जिल्हा महासचिव म्हणून ज्यांचं नाव आहे विकास सोनवणे, विकास सोनवणे आपल्याबरोबर आहेत. तुमचं देखील एक युवक म्हणून तुमची निवड झालेली आहे, काय सांगणार आहात?
सर्वप्रथम सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. अ, एक मला भारतीय बौद्ध महासभा या संस्थेमध्ये मी श्रामणेर आहे, सैनिक आहे, त्याच्यासोबत बौद्धाचार्य आहे आणि धम्माचा प्रचार प्रसार हा मी जवळजवळ दोन हजार पंधरापासून धम्माचा प्रचार प्रसार करत जी आपली संलग्न संघटना आहे बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली जी संघटना या ठिकाणी काम करते त्या संघटनेला जर एकनिष्ठ राहण्याचं काम जर आंबेडकरी घराण्याला एकनिष्ठ कशा प्रकारे राहायचं आणि धम्माचा प्रचार कशा प्रकारे करायचा ही संस्था आपल्याला सर्वात प्रथम शिकवते, कार्यकर्ता कसा घडला पाहिजे. आणि याच्यामध्ये माझं दोन हजार सोळाला श्रामणेर शिबिर झालं आणि त्याच्यानंतर दोन हजार अठरापासून या ठिकाणी आमचे माजी जिल्हाध्यक्ष आणि सध्याचे कोकण विभागाचे महाराष्ट्र राज्याचे संघटक आदरणीय जयवंत लवंडे गुरुजी यांच्या आधी मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष असताना खूप अशा शाखा ज्या होत्या त्या मोडकळीस आल्या होत्या, ज्या त्यांनी त्या त्या ठिकाणी त्यांनी त्या शाखा ॲक्टिव्ह केल्या, चालू केल्या आणि धम्माचा प्रचार प्रसार कसा करायचा हे शाखांना त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि खूप छान त्यांनी त्यांच्या कार्यकारिणीकडून आणि त्यांच्याकडून खूप छान असं काम केलेलं आहे. त्यांचाच हा संकल्प हा घेऊन, हा दृष्टिकोन घेऊन आम्ही जे आमच्यावर महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय यू जी बोराडे गुरुजी यांनी जो विश्वास आम आमचे जे काही कार्याचा पोचपावती म्हणून आमच्यावर विश्वास दाखवला, हाच जो आदर्श आहे पाठीमागच्या कार्यकारिणीचा आणि त्यांचा जो विश्वास आहे याला तडा न जाता तन्मनधनाने आणि विश्वासार्ह ह्या संस्थेचा प्रचार प्रसार आम्ही करू असं या ठिकाणी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. आपल्याबरोबर भारतीय बौद्ध महासभा ऐरोली तालुक्याचे अध्यक्ष आहेत सिद्धार्थ शिरसाळे गुरुजी. गुरुजी, एकंदरीत बाराही महिने तुम्ही या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतात आणि त्याचबरोबर नवनिर्वाचित भारतीय बौद्ध महासभेचे जिल्ह्याचे कार्यकारिणीचा सत्कार ठेवलाय, काय सांगणार आहात?
सर, या भारतीय बौद्ध महासभा शाखा ऐरोली शहर, बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक सहाशे ब्याण्णव आणि जेतवन सामाजिक संस्था या तिन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमाने या जेतवन बुद्ध विहारामध्ये आम्ही बार बाराही महिने कार्यक्रम राबवत असतो. वर्षावास प्रवचन मालिका व वर्षाच्या बाराही पौर्णिमा आणि इतर महापुरुषांच्या जयंत्या या ठिकाणी आम्ही साजऱ्या करत असतो. त्याच पद्धतीने आज माघ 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 पौर्णिमेनिमित्त या ठिकाणी प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या प्रवचनानंतर आम्ही जी नवी मुंबई जिल्ह्याची नवीन कार्यकारिणी आहे ती नवीन कार्यकारिणीला यासाठी या ठिकाणी सत्कारासाठी बोलवलेलं होतं. अतिशय उत्तम पद्धतीने मागच्या गेल्या सहा वर्ष काम करणारे माजी जिल्हाध्यक्ष आणि आता कोकण विभाग ज्यांच्याकडे दिलेला आहे, महाराष्ट्राच्या बॉडीवर त्यांना संघटक म्हणून घेतलेला आहे आणि कोकण विभाग त्यांच्याकडे दिलेला आहे आदरणीय जयंत लवांडे गुरुजी यांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी सत्कार केला की त्यांची कामगिरी, त्यांची कारकीर्द अतिशय उत्तम पद्धतीने राहिली व त्याच्यातच असणारे जे आत्ताचे नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत आदरणीय नामदेवजी जगताप साहेब हे पर्यटन उपाध्यक्ष होते, त्यांची पण अतिशय उत्तम कामगिरी राहिली आणि त्यांना जिल्हाध्यक्षपद दिलं त्याच्यासाठी व आमचे आदरणीय विकासजी सोनवणे हे युवा युवा व्यक्ती असून त्यांच्याकडे सरचिटणीस पद दिलेलं आहे. अतिशय तरुणाच्या खांद्यावर ही जबाबदारी दिलेली आहे, त्याच्यामुळे आनंद होतो. आणि आमचे गुरुवर्य आदरणीय प्रकाशजी माने गुरुजी हे नवनिर्वाचित नवी मुंबई जिल्ह्याचे कोषाध्यक्ष, अगोदर सुद्धा कोषाध्यक्ष होते आणि आता सुद्धा कोषाध्यक्ष कोषाध्यक्ष ते आहेत. अतिशय उत्तम कामगिरी या लोकांनी मागच्या सहा वर्षात पण केलेली आहे आणि आता पण करावी, त्याच्यामुळे त्यांची प्रेरणा घेऊन त्यांचा एक सत्कार करावा या निमित्ताने आम्ही या कार्यक्रमानिमित्ताने या पौर्णिमेच्या माघ पौर्णिमेच्या कार्यक्रमानिमित्ताने त्यांना इथे बोलवलं व त्यांचा सत्कार केला. आणि पूर्ण कार्यक्रम ह्या नवी मुंबई विभागातील जे संपूर्ण आमच्या तिन्ही संघटनेचे संपूर्ण कार्यकर्ते आहेत, तिन्ही संघटनेचे संपूर्ण विश्वस्त आहेत, यांच्या दानातून हा कार्यक्रम चाललेला असतो. संपूर्ण ऐरोली नगरातील प्रतिष्ठित मंडळी जसे की आमचे advocate M D Chaure sir, advocate the Dhananjayji Mane sir, advocate Arunji Sawant sir, advocate आमचे पंकज कुमार वाघमारे सर व संपूर्ण आमचे बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक सहाशे ब्याण्णवचे ॲडव्होकेट विलासजी लोखंडे सर, आमचे गट क्रमांक चोपन्न, आमच्या गट क्रमांक चोपन्नच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा आमच्या ॲडव्होकेट स्मिताताई लोखंडे या व यशोधरा महिला मंडळ या संपूर्ण संस्था या कार्यक्रमासाठी या ठिकाणी झटत असतात. सगळ्यांच्या प्रयत्नाने सगळ्यांना धरून आम्ही हे कार्यक्रम करत असतो. त्याच्यामुळे आमचे वर्षभराचे कार्यक्रम हे अतिशय उत्तम आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होत असतात आणि असेच कार्यक्रम देण्याचे मी प्रयत्न करीन असं मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि आमच्या वरिष्ठांची जी नवी बॉडी आली त्या नवी बॉडीला अजून प्रेरणा म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचा सत्काराचा कार्यक्रम ठेवला होता आणि अतिशय उत्तम पद्धतीने आजचा कार्यक्रम पार पडला. सर्व आमच्या नवी मुंबईकर जेवढे आहेत तेवढे आम आपलं सॉरी ऐरोलीकर जेवढे आहेत ऐरोलीकरांचा उत्साह या ठिकाणी कार्यक्रमामध्ये असतो, त्याच्यामुळे आमचे कार्यक्रम हे सक्सेस होत असतात. त्याच्यामुळे याच्या पुढे सुद्धा आम्ही चांगले कार्यक्रम देण्याचा प्रयत्न कर करू अशी मी आपल्याला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
खूप खूप धन्यवाद. तर बांधवांनो, आपण बघू शकता एकंदरीत हा व्हिडिओ जरी मोठा झाला असेल तरी देखील भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून एक धम्माचा प्रचार प्रसार कशा पद्धतीनं घडवतं हे तुम्हाला दाखवण्याचा एक आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. तर तुमच्याही जर तालुक्यामध्ये, गावामध्ये, शहरामध्ये विहार आहेत, कशा पद्धतीनं काम आहेत, कमेंटच्या बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नोंदवायला अजिबात विसरू नका. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.